विजय या पोटनिवडणुकीत तुम्हाला मिळाला आहे. जवळपास दोनशे एकवीस मतं तुम्हाला मिळालेली आहेत. दोनशे पार हा आकडा तुम्ही घेतलेला आहे. जशी तुमची सेक्रेटरी पदाची मतं होती तशीच विक्रमी मतं मिळाली. काय सांगाल?
हे ॲक्च्युली आमचा मैदान क्लब क्रिकेटर्स असतील, ऑफिस, स्कूल, कॉलेज आणि आमचे जे क्लब मेंबर्स आहेत, क्लब सेक्रेटरी, हा त्यांचा विजय आहे. महिला, पुरुष सगळे क्रिकेटर्स आम्हाला सपोर्टला होते आणि ॲक्च्युली ही दुःखाची निवडणूक होती. हा जो विजय ॲक्च्युली अमोल काळेंचा विजय आहे. त्यांची लिगसी कंटिन्यू करण्यासाठी आज आम्ही ही निवडणूक लढलो होतो आणि त्याला सक्सेस मिळाला. अ, माननीय पवार साहेब असतील आणि बाकी सर्वच पक्षातले राजकीय नेते जे आहेत त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. त्यांचं पण मी खास करून धन्यवाद धन्यवाद करेन आणि असंच क्रिकेटसाठी काम सुरू ठेवेन. आणि अ, बाकी आमचे सगळे जे मेंबर्स आहेत ते आज इकडे उपस्थित आहेत, अ, त्यांचं पण खास करून अभिनंदन, कारण त्यांनी माझ्यासारख्या तरुणावर विश्वास ठेवला.
अ, जवळपास गेली दीड वर्ष तुम्ही सेक्रेटरी होतात एमसीएचे, आता अध्यक्ष झालेला आहात. काय तुमची अ, पुढची टार्गेट्स आहेत? तुम्हाला काय मुंबई क्रिकेटसाठी करायचं आहे?
मुंबई क्रिकेट क्रिकेट रिलेटेड जेवढ्या गोष्टी करता येतील, जेवढे मायक्रो लेवलला प्लॅनिंग असेल ते मोठ्यातली मोठी गोष्ट. आणि आमच्यासाठी रणजी ट्रॉफी आणि इंडियाला प्लेयर्स प्रोव्हाइड करणे हे आमचं मेन उद्दिष्ट आहे आणि मैदान क्रिकेट हे आमचा बेस आहे, त्याच्यासाठी आम्ही काम करत आहोत.
अ, आव्हाड साहेब, आपण पण पूर्ण महत्वाची भूमिका बजावली. शरद पवारांचा एकूण पाठिंबा घेऊन तुम्ही अजिंक्यच्या मागे होतात.
माझी काय, शरद पवारांचा पाठिंबा देणारा मी कोण? मी आपलं एक क्रिकेट लव्हर म्हणून आलो. मुळात त्याचा स्वभाव त्याचा स्वभाव ही त्याची ताकद आहे. आणि खूप वर्षांनी पवार ग्रुपचा विजय झाला. सगळ्यांनीच समर्थन झालं. वेगवेगळ्या पक्षातल्या अनेक नेत्यांचे त्याच्याबरोबर चांगले संबंध होते. पण मला आनंद या गोष्टीचा आहे, गेले वीस वर्षाची जी पवार साहेबांची जी लिगसी आहे ती आम हा कंटिन्यू करेल आणि पवार ग्रुपचा हा मोठा विजय आहे. आणि लीड बघा काय आहे, त्या लीडवरनं समजतं आजही लोकांचं पवार साहेबांवर किती विश्वास आणि प्रेम.